जय शिवाजी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. हर हर. आता बरं वाटतं. या कार्यक्रमाला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि माननीय खासदार डॉक्टर अनिल बोंडेजी, आपल्या लोकप्रिय भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आणि माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये मागच्या पाच वर्ष खासदार म्हणून संसदेमध्ये उत्कृष्ट संसदपटू म्हणून ज्यांनी कार्य केलं अशा माननीय माजी खासदार नवनीत राणाजी, या ठिकाणी उपस्थित अमरावतीचे माजी पालकमंत्री आणि आमचे सर्वांचे मित्र आणि ज्यांनी आज रवी राणाच्या शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी आज या खास कार्यक्रमाला आले असे माननीय सुनीलजी देशमुख साहेब, या ठिकाणी उपस्थित आपले आमदार प्रवीण तायडेजी, राजेश वानखेडेजी, विकासजी इंगोले, सौरभजी कटियार आपले कलेक्टर, सचिनजी कलेंत्री आपले कमिशनर, रविराजजी देशमुख, शेखरजी भोयर, संगीताताई शिंदेजी, गोविंदजी दानीजे, अनिलजी भटकर, विवेकजी जाधव, डॉक्टर आशिषजी मालू, रवीजी मुंडे, सुनीलजी काळे, सचिनजी रासने, चंद्रकुमारजी जिजोदिया, संजयजी नरवणे, संजयजी हिंगासपुरे, जयंतजी वानखडे, शैलजी कस्तुरे, सागरजी देशमुख महाराज, भंते धम्मपालजी, ललितजी समुदकर समदूरकर, व्यासपीठावर उपस्थित अनेक मान्यवर आहेत ज्यांचे मी नाव घेऊ शकलो नाही, समोरही अनेक मान्यवर बसलेले आहे. मी सर्वांची क्षमा मागतो. खरं तर मला इथून धुळे आणि नंदुरबारला जायचं आहे, पण माननीय रवी राणाजीचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस ते सेवा दिन म्हणून साजरा करताय. मी जरी आज धुळेला नऊ वाजता पोहोचणार होतो तरी मी माननीय मुख्यमंत्र्याला विनंती केली की आज रवी राणाचा वाढदिवस आहे, मी अमरावतीवरनं धुळेला पोहोचतो. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा रवी राणाजीच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहे. मी सकाळी नितीनजींनाही बोललो, नितीनजींनी त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. खरं तर महाराष्ट्राचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार हे खऱ्या अर्थाने रवी राणाजीच्या नेतृत्वामध्ये जे जे काही प्रकल्प सुरू आहे त्या प्रकल्पाला पुढे नेण्याचं काम करताय. मी मंत्रालयाच्या पहिल्या मजल्यावर आहे, मुख्यमंत्री सहाव्या मजल्यावर आहे. रवी राणा जेव्हा मंत्रालयात येतात तेव्हा पहिल्या मजल्यावर सुरुवात करतात, तर सहाव्या मजल्यावर पोहोचतात. खरं तर मला या गोष्टीचा आनंद आहे की जेव्हापासनं रवी राणा आमदार झाले त्यापूर्वी त्यांनी अनेक सामाजिक क्षेत्रात, धार्मिक क्षेत्रामध्ये कार्य केलं. खरं तर रवी राणासारखा एक इमानदार कार्यकर्ता जेव्हा विधानसभेत जातो तेव्हा ज्या पद्धतीने विकासाचा पर्व सुरू होतं, मी अनेक विधानसभा सदस्य माझ्या बावीस वर्षात बघितले, कारण मी बावीस वर्ष झाले विधानमंडळात आहे. सुनील देशमुखजी माझ्यासोबत काम केलं, त्यांचं मंत्री म्हणून मी बघितलं आहे. डॉक्टर बोंडे माझ्यासोबत मंत्री होते. खरं तर मला बावीसव्या वर्षी जेव्हा पहिल्यांदा आमदार झालो दोन हजार चार मध्ये, तेव्हा मला मंत्रालय आणि विधानभवन समजायला तीन वर्ष लागले. पण माननीय रवी राणा निवडून आल्यानंतर पहिल्याच वर्षामध्ये विधिमंडळ आणि मंत्रालय हे सर्व पिंजून काढून या अमरावतीकराला न्याय देण्याकरता खऱ्या अर्थाने एक चांगलं काम त्यांनी केलं. भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष आम्ही जे आहोत, आमच्या मित्रपक्षामध्ये रवी राणा आहेत. जेव्हा मी भाजपाचा अध्यक्ष म्हणून भाजपाचा अध्यक्ष म्हणून मला देवेंद्रजींनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये विधिमंडळामध्ये मंत्रालयामध्ये उत्कृष्ट काम करणारे आमदार कोण याचा सर्वे केला पाहिजे आणि सर्वेक्षणाची जबाबदारी त्यांनी माझ्यातर्फे कडे दिली. सुनीलजी, मी मग एक चांगली एजन्सी त्या ठिकाणी अपॉइंटमेंट केली, जी एजन्सी पारदर्शकपणे काम करत होती. ती मतदारसंघामध्ये, मंत्रालयामध्ये विविध त्या ठिकाणी विषयामध्ये त्यांनी काम केलं. पण मला अभिमानाने सांगायचं आहे, महाराष्ट्राच्या पहिल्या पंचवीस आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जे उत्कृष्ट आमदार म्हणून काम करतात त्यामध्ये रवी राणा यांचा क्रमांक हा नेहमीच वर राहिलेला आहे. खऱ्या अर्थाने असा एक चांगला आमदार ज्या आमदारांनी आज सेवाधीन करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक वर्षी काही ना काही माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण करायचं, ज्यांच्या घरी अजूनही दिवा जळत नाही त्यांच्या घरी दिवा जळला पाहिजे हा संकल्प करायचा आणि आमच्या प्रशासनाला सोबत घेऊन समाजाला न्याय मिळवून देण्याचं कार्य नेहमीच त्या ठिकाणी रवी राणांनी केलं आहे. आणि खरं तर रवी राणा तर हनुमंताचे भक्त आहेत. आता हनुमंत रायाची एकशे एक फुटाची मोठी एकशे अकरा एकशे आठ ना, आता बघा हनुमंतरायाची एकशे आठ फुटाची सर्वात उंच एक मूर्ती आपल्या अमरावतीमध्ये स्थापित होते आहे. हे अमरावतीचं भूषण राहणार आहे. अमरावतीकराकरता एक महत्वाचं त्या ठिकाणी श्रद्धास्थान, आपलं धार्मिक स्थळ माननीय रवी राणाजी तयार करताय. खरं तर आज रवी राणाजी आपल्या सर्वांच्या पुढाकाराने, या व्यासपीठाच्या पुढाकाराने, नवनीत राणांच्या पुढाकाराने, मागच्या त्या पालकमंत्री मागच्या त्या माननीय रवी राणाजी संसदेमध्ये जेव्हा बोलल्या, आज मला अभिमान आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजी, माननीय एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी या सर्वांनी मिळून आज माननीय देवेंद्रजींनी जो संकल्प केला होता, नवनीत राणाजी, आपले अनिल बोंडेजी या सर्वांनी ज्या पद्धतीने संसदेमध्ये मांडलं होतं की अमरावतीला विमानतळ सुरू झालं पाहिजे, आज रवी राणाजी आपला अमरावती विमानतळ सुरू झालं म्हणून या ठिकाणी मलाही सुद्धा विमानाने आज येता आलं. ही खऱ्या अर्थाने अमरावती करता एक महत्वाची भूषणाची बाब आहे. लवकरच विमान वाढणार आहेत. अमरावती पुणे झालं पाहिजे, अमरावती हैदराबाद झालं पाहिजे, अमरावती दिल्ली झालं पाहिजे, त्याकरता धावपट्टी झाली पाहिजे, धावपट्टीची वाढ झाली पाहिजे. या सर्व गोष्टी आता आपण करणार आहोत. अमरावतीला I T park होणार आहे, या ठिकाणी बेरोजगार रोजगार मिळाला पाहिजे, या ठिकाणी मैत्री पार्क होत आहे. आणि आता तर अमरावतीमध्ये आता तर अमरावतीमध्ये या संपूर्ण एशिया खंडामधलं सर्वात मोठं पायलट ट्रेनिंग करणारं सेंटर होत आहे. या अमरावतीमध्ये एकशे ऐंशी पायलट प्रतिवर्षी जगाच्या संपूर्ण विमानामध्ये आपल्याला दिसतील. उद्या आश्चर्य करू नका, एखादा पायलट तो अमरावतीचा राहील, अमरावतीचा मुलगा राहील, जो जगामध्ये संपूर्ण या ठिकाणी आपल्या या ठिकाणी फ्लाइंग करेल. ही या ठिकाणी भूषणाची गोष्ट असेल. म्हणजे या देशातलं, आशिया खंडातलं सर्वात मोठं फ्लाइंग सेंटर, आपण हा विचार कधीच केला नव्हता. आणि म्हणून या ठिकाणी करण्याचं काम आपल्याला खऱ्या अर्थाने आपलं सरकार आलं, माननीय रवी राणा निवडून आले, आपले टीम या ठिकाणी निवडून आली, आपले आमदार आले. आणि सुनीलजी, जो संकल्प आम्ही केला आहे, कारण सुनील देशमुख साहेब या ठिकाणी बसले आहे, आम्ही जो संकल्प केला आहे, जे पाच वर्ष जो जाहीरनामा आम्ही जनतेला दिला आहे, मग तो आमच्या लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये द्यायचा असो की शेतकऱ्याची कर्जमाफीचा असो, शेतकऱ्यांना दिवसा बारा तास वीज देण्याचा असो की शेतकऱ्यांच्या शेतात पुढचे पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही, हाही संकल्प आम्ही या ठिकाणी केला आहे. लवकरच आम्ही मेळघाट पासून तर नागपूरपर्यंत खऱ्या अर्थाने सर्व रोडची कनेक्टिव्हिटी आपण करतोय. परवा नितीन गडकरी साहेबांनी मला दीडशे किलोमीटर एक रस्ते, जे रस्ते अजूनही अमरावतीमध्ये नॅशनल हायवे झाले नाही आहे, ते रस्ते करण्याचा निर्णय आपण मेळघाटचा रस्ता असेल, अचलपूरचा रस्ता असेल, ते निर्णय आपण करतो आहे. खऱ्या अर्थाने माननीय नितीन गडकरी साहेबांचं लक्ष या शहरावर आहे. देवेंद्र यांचं हे तर मामाचं गाव आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्र्याचं मामाचं गाव, मी या जिल्ह्याचा पालकमंत्री, निश्चितपणे या जिल्ह्याला जे जे काही करावंसं वाटेल ते आपण निश्चितपणे सरकारकडनं केल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्राचं संपूर्ण मंत्रिमंडळ रवी राणाच्या मागे उभं आहे. देशातलं संपूर्ण मंत्रिमंडळ रवी माननीय नवनीत राणांच्या मागे उभं आहे. निश्चितपणे नवनीतजी, आपण माननीय प्रधानमंत्र्यापासून, माननीय अमितभाईपासून आपण सर्व मंत्रिमंडळातल्या सर्व सदस्यांच्या अत्यंत त्या ठिकाणी ओळख आपली आहे. निश्चितपणे तुम्ही आणि माननीय अनिल बोंडेजी आपण दोघंही या ठिकाणी मोदींच्या सरकारच्या सर्व योजना या अमरावतीला मिळाल्या पाहिजे, याकरता आपल्याला काम करायचं आहे. मला रवी राणाला, प्रवीणला, आम्हाला राजेशला, सर्वांना या ठिकाणी महाराष्ट्र सरकारकडनं काय काय जास्त मिळेल याची आपल्याला, कारण जनतेने आपल्याला मॅन्डेट दिलाय, आपण आता उत्तरदायी आहोत.
समाजाला उत्तर आपल्याला द्यायचं आहे. अंध, अपंग, निराधार, निराश्रित गरीब माणसाला आपल्याला सांभाळायचं आहे. शेवटी जेव्हा मॅन्डेट मिळतं तेव्हा जबाबदाऱ्या वाढतं आणि म्हणून आज आपल्यावर जबाबदाऱ्या वाढल्या आहे. म्हणूनच रवी राणांनी सेवा दिन साजरा केला आहे. वाढदिवस साजरे करता येतात, केक कापता येतात, त्या ठिकाणी आपल्या वाढदिवसाला लाडू तुला करता येतो, पण या ठिकाणी रवी राणांनी ठरवलं की मी या ठिकाणी कोणत्याही पद्धतीने आनंदोत्सव साजरा करताच येतो माणसाला, पण त्यापेक्षाही वेगवेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी शिबिरं लावून आपल्याला समाजाच्या गरीब माणसाला मदत करायची आहे. महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतलेला आहे की समाधान शिबिराच्या नावानं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आपण सुरू केलेलं आहे. आणि हे राजस्व अभियान असं नाही आहे, त्याच्याकरता आता सरकारी फंडिंग आपण केलं आहे. आणि आता तर आपलं राजस्व अभियान जिल्हाधिकारी या ठिकाणी आहे. राजस्व अभियान केवळ जिल्ह्याकरता नाही आहे, तर सुनील भाऊ, आम्ही प्रत्येक महसुली मंडळ, रेवणी मंडळामध्ये वर्षातनं चारदा राजस्व अभियान होणार आहे आणि संपूर्ण राजस्व अभियानाच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण योजना ज्या जिल्हाधिकारी मार्फत चालतात, ज्या सीओच्या माध्यमातून चालतात, त्या सर्व योजना महसुली मंडळामध्ये देण्याचा निर्णय आपण करतो आहे. याकरता आपण या ठिकाणी काम करतो आहे. अनेक विषय या ठिकाणी आहे. आपल्याला मला धुळ्याला जायचं आहे. मी एवढंच सांगेल, रवी राणाजी, खरं तर एखादी गोष्ट इथे लिहिली राहत ना कुठं, तर मनुष्य लेट होतो, कोणी रोखू शकत नाही. माणूस लेट होतो फक्त, रोखू नाही शकत. आणि त्यामुळे काळजी करू नका. गाडी लेट झाली आहे, थांबली नाही आहे, त्यामुळे लेट झाली आहे, रोखू शकत नाही. त्यामुळे आपल्याला जे संधी मिळाली त्या संधीचं सोनं आज तुम्ही करतायत. जे आज जबाबदारी तुम्ही आमदार म्हणून काम करतायत, स्वाभिमानी पक्षाचे अध्यक्ष म्हणून काम करताय, देवेंद्र फडणवीसच्या सरकारच्या मागे तुम्ही प्रचंड ताकद उभी केली आहे. देवेंद्र फडणवीसचं सरकार आपलं सरकार हे महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला न्याय देणारं सरकार आहे. आणि माननीय देवेंद्रजींनी ठरवलं आहे, आमचं सरकार गतिशील सरकार राहील, आमचं सरकार पारदर्शी सरकार राहील, भ्रष्टाचाराला कोणताही थारा या ठिकाणी जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात राहणार नाही. याकरता देवेंद्र फडणवीस सरकार काम करताय. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आम्हाला प्रचंड ताकद दिली आहे. तुमच्यासारख्या देवदुर्लभ जनतेने आमच्यासारख्या लोकांना निवडून दिलेलं आहे. शेवटी रवी नाना असेल, मी असेल, व्यासपीठावरचे आमदार खासदार असतील, शेवटी जनतेने मतदान केलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदान हा त्या ठिकाणी संविधानाने अधिकार दिलाय.
पण आम्ही लोक मतदानासोबतच मताचं कर्ज स्वीकारलेलं आहे. मत हे दान जरी असले तरी रवी राणासारखी माझ्यासाठी हे मताचं कर्ज आहे. आणि आम्ही तुम्हाला शब्द देतो आहे की आमच्या जोपर्यंत आमच्याकडे पद आहे, जो आमच्याकडे आमदारकी खासदारकी आहे आणि नंतरही आमच्या जीवनामध्ये जोपर्यंत आमचं आयुष्य आहे तोपर्यंत तुमच्या मताचं कर्ज आम्ही मताचं दान, मताचं दान हे मताचं कर्ज म्हणून समजू आणि पाच वर्ष इमानदारीनं काम करून आपल्या मताचं कर्ज या ठिकाणी परत करण्याचा प्रयत्न करू. इमानदारीने तुमच्या पाठीशी राहण्याचा प्रयत्न करू. इमानदारीने रवी राणा तुमच्या पाठीशी राहतील. आज त्यांनी सेवा दिन साजरा करून अनेक अपंग, निराधार, निराश्रित लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आरोग्य शिबिर लावलं. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान या ठिकाणी केलं. अनेक लोकांना, महिला बचत गटांना अडीच कोटी रुपयाचा चेक मिळाला. या ठिकाणी अनेक कामं आपल्याला पुढे न्यायची आहे आणि पुढच्या काळात या ठिकाणी आमचं महसुली प्रशासन असेल, आमचे कलेक्टर असतील, आमचे कमिशनर असतील, या ठिकाणी पुढे जायचं आहे. लवकरच आम्ही अमरावती शहराची पिण्याच्या पाण्याची योजना ही या ठिकाणी लवकर सुरू करतो आहे. त्याकरता आता सर्व बाबी पूर्ण झालेल्या आहेत. अमरावतीला पुढचे पन्नास वर्ष पुरेल एवढं पिण्याचं पाणी आपण या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याची योजना आता पूर्णत्वाकडे चाललेली आहे. निश्चितपणे अमरावती शहराला स्वच्छ सुंदर झालं पाहिजे याकरता मी मागे लागलेलो आहे. याकरता आपण पुढे जाऊ. शेवटी आपली सर्वांची जबाबदारी आहे की सरकारला त्या ठिकाणी पुढे नेण्याची. मी एकच सांगेल, आपलं सरकार हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता काम करणारं सरकार आहे. मी एकच तुम्हाला वादा करतो पालकमंत्री म्हणून, तुम्हाला हे वाटू देणार नाही जोपर्यंत मी पालकमंत्री आहे की मी अमरावतीचा नाही आहे. तुमच्या कुणाच्याही मनात येणार नाही डॉक्टर साहेब की मी अमरावतीचा पालकमंत्री म्हणून बाहेरचा आहे. मी तुम्हाला जरी नागपूरचा पालकमंत्री असला तरी माझं चोवीस तास लक्ष अमरावतीवर आहे आणि आम्ही जबाबदारी घेतली आहे. जनतेच्या जीवाचं रक्षण करणे, जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करणे ही प्राथमिक जबाबदारी या ठिकाणी सरकारची आहे. ती जबाबदारी आम्ही पार पाडू आणि या अमरावती शहराला सुरक्षित शहर करण्याकरता सीसीटीव्ही सर्व्हिलन्स असतील, या अमरावती शहराला चारी बाजूने सीसीटीव्ही सर्व्हिलन्स करून या शहराला सुरक्षित करण्याची योजना जी रवी राणाजी आपण सांगितली आहे ती या ठिकाणी करण्याचा आपण प्रयत्न करू. मला या ठिकाणी खूप सांगायचं आहे पण धुळ्याला मला जायचं असल्यामुळे मी एवढंच सांगतो. आज तसं दोन आनंदाच्या गोष्टी आहे. आमचे कलेक्टर यांना कन्यारत्न प्राप्त झालाय, त्यांच्याही शुभेच्छा येतो. आणि आज रवी राणाचा वाढदिवस असल्यामुळे आपण सर्व आज रवी राणाला आपण काही तर मतदान दिलं, मताचं कर्ज दिलं आहे, आता त्यांना काही द्यायची गरज नाही आहे. पण हृदयातून मनातून रवीला उदंड आयुष्य लाभो, रवीचं जीवन मंगलमय राहो, रवीच्या जीवनामध्ये पुढच्या काळामध्ये त्यांच्या राजकीय जीवनाची उंची वाढत राहो अशी आई महालक्ष्मी अंबेला मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द.